दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार आहे. ह्या मतमोजणीसाठी चोख असा बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे. त्यासाठी पन्नास पोलीस अधिकारी, तीनशे छप्पन्न पोलीस अंमलदार या बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत. ह्या व्यतिरिक्त तिथली जी सिक्युरिटी व्यवस्था आहे, तिथली जी सुरक्षा व्यवस्था आहे ती त्रिस्तरीय असणार आहे. पहिला स्तर जो आहे तो सी आर पी एफचा आहे. त्यानंतरचा दुसरा जो स्तर जो आहे तो राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी करणार आहे आणि सगळ्यात बाहेरचा जो स्तर आहे ते जिल्हा पोलीस त्या ठिकाणी सुरक्षा पुरव पुरवणार आहेत. हा बंदोबस्तामध्ये सर्व आम्ही अधिकारी अंमलदार व्यस्त असणार आहोत. पूर्ण जिल्हाभर आम्ही सातत्यानं गस्त आणि नाकाबंदी चालू ठेवणार आहोत, जेणेकरून कुठेही अनुचित प्रकार घडू नये, कुठल्या प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी तत्पर असणार आहोत. दोन आमच्याकडचे ज्या दंगल नियंत्रण पथकं आहेत ती सुद्धा तयार असणार आहे. एक पथक आमचं चिपळूण येथे असणार आहे, दुसरं रत्नागिरी येथे असणार आहे. ते सुद्धा सातत्यानं परिस्थितीत लक्ष ठेवून असणार आहे. ह्या दिवशी संपूर्ण मनुष्यबळ आमचं पोलीस विभागाचं मतमोजणीच्या बंदोबस्ताला असल्यामुळे या दिवशी कुठल्याही प्रकारच्या विजय मिरवणुकांना परवानगी न देण्याचा निर्णय राज्यस्तरावरती घेण्यात आलेला आहे आणि तोच निर्णय आम्ही जिल्ह्यामध्ये सुद्धा घेणार आहोत. कुठल्याही प्रकारच्या विजय मिरवणुकीला दिनांक चार रोजी परवानगी न देता विजय मिरवणुकांसाठी परवानगी नंतरच्या दिवसांना देता येईल, जेणेकरून योग्य ती सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात येणार आहे. Thank you. ठीक आहे.